लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत, अनामिका रोहिणी आणि नैना यांना पूर्वी घडलेले सर्व प्रसंग सांगू लागते की ती चांदेकरांच्या घरात का आली आणि तिचं येण्यामागचं इंटेन्शन काय आहे. तर पूर्वीचे प्रसंग ती सांगू लागते. पूर्वी जेव्हा कॉलेजमध्ये असताना तिला सोहम आवडायचा आणि तिची मैत्रीण तिला म्हणायची इतकं आवडतोय तर प्रपोज कर ना. मग सोहमला प्रपोज करण्यासाठी तिने छान असं गुलाब आणलेलं असतं. सोहम त्याच्या मित्रांसोबत बोलत बसलेला असतो आणि अनामिका धाडस करून डायरेक्टली सोहमसमोर येते आणि त्याला प्रपोज करते. परंतु सोहम खूप कॉन्फिडन्स असतो. सोहम तिला म्हणतो, अगं अनामिका, तू फक्त माझी मैत्रीण आहेस, का माझ्या मागे मागे करते? आता इमोशनल ड्रामा नको, प्लीज तू रडू नको, परंतु मला समजून घे, माझा फोकस सध्या फक्त करिअरवरती आहे आणि तुझ्या ज्या फिलिंग्स आहेत त्या मी समजून घेऊ शकतो, परंतु आपल्यात काही होऊ शकत नाही, कारण तुला जसं वाटते तसं मला वाटतच नाही आहे. आता असं म्हणून तो बसलेला असतो आणि अनामिका रडू लागते. सगळे तिला